ठाकरेंना सत्तेत यायचंय पण त्यांनी कोणी घेत नाही, त्यामुळे ठाकरे गटाकडून अमित शहांचा दुस्वास असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. अमित शहांचं पुस्तक वाचल्यानंतर राऊतांनाही चक्कर येईल. शहांनी छत्रपती शिवरायांवर लिहिलेल्या पुस्तकाचं लवकरच प्रकाशन होणार असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले.
संजय राऊतजी अमितभाईंचं पाचशे पाणी छत्रपती शिवाजी महाराजांवरचं स्वतः तयार केलेलं, हा, संदर्भ गोळा केले पुस्तक येत्या काही दिवसात पुण्यात प्रकाशित व्हायचं की दिल्लीत व्हायचं एवढाच मुद्दा राहिलेला आहे. ज्या पुस्तकाचं वाचन केल्यानंतर संजय राऊतजी तुम्हालाही चक्कर येईल की शिवाजी महाराजांचा अभ्यास इतका केला. त्या अमितभाईंबद्दल केवळ, अ, तुम्ही सत्तेमध्ये नाही, तुम्हाला यायचं आहे परंतु घेत नाही म्हणून तुम्ही किती दुस्वास करणार. रोज तुमची माणसं चालली आहेत.
चंद्रकांत दादा पाटलांनी स्वतःची चिंता करावी, त्यांच्या पक्षाची चिंता करावी. लांडा लबाड्या करून आपण सत्तेवर आलेला आहात, ती सत्ता तुम्हाला लखलाभ हो. भ्रष्ट आणि चोर मंडळ तुमच्या बरोबर बसलेलं आहे, तुम्ही त्यांना सांभाळत बसा.